नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी जसजसे दिवस पलटतात तसतशी मोठ्या सोन्याची आठवण खूप येते. कारण मित्रांनो, उद्या मोठा सोन्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार नाही. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम व सप्त हिंदकेसरी बकासूरला टॉपमध्ये कोणी आणलं तर मोठा सोन्याने. कारण मित्रांनो, बकासूर बैलगाडा क्षेत्रात उजेडातही नव्हता आणि बकासूरला पैरेही मिळत नव्हते. तेव्हा मोठा सोन्या बकासूरसाठी देवासारखा धावून आला आणि पुसेगाव हिंदकेसरीचा किताब मागच्या वर्षी मोठा सोन्या आणि बकासूरने जिंकला. तेव्हा हे क्षण किती इमोशनल होते मित्रांनो. जसं बकासूर आणि मोठा सोन्याने गेल्या वर्षी पुसेगावला एक नंबर केला, तसं बकासूरची टॉप नंदीत गणना झाली आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादामुळे बकासूर वर्षभर सतत गुलालात राहिला, सप्त हिंदकेसरी झाला. हे कशामुळे झालं तर मोठा सोन्या पन्नास पन्नास मुले. म्हणून उद्याच्या मैदानासाठी मोठा सोन्याची खूप आठवण येईल मित्रांनो. आपला सर्वांचा लाडका रुत्समे हिंदकेसरी बकासूरसुद्धा उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात मोठा सोन्याची आठवण काढणार. एक प्रकारे बैलगाडा क्षेत्रात ह्या जोडीला गुरु शिष्याची जोडी संबोधली जाते. उद्या मोठा सोन्या पुसेगावला न येण्याचं कारण म्हणजे पायाला दुखापत आहे, गाठ झाली आहे, म्हणून मोठा सोन्या उद्या मैदानात येणार नाही. त्यामुळे आपला सर्वांचा लाडका बकासूर मोठा सोन्याची नक्कीच आठवण काढणार. उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात जेव्हा आपला लाडका बकासूर मैदानात जाईल तेव्हा आपल्याला नक्कीच क्षण आठवेल. बकासूर आणि मोठा सोन्याची ती गेल्या वर्षाची दृश्य नक्कीच आठवतील. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक चांगली बातमी देतोय की मोठा सोन्या आणि बकासूर ही जोडी लवकरच मुंबईला बिंजोडला दिसणार आहे. त्याची व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.